नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रशांत सावळेराम देशमुख, राहणार जवळे कडलक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी साधारण दहा वर्षापासून शेती व्यवसाय निवडला. माझं क्षेत्र पूर्ण क्षेत्र मिळून एक हेक्टर क्षेत्र आहे माझ्याकडे. शेतीमध्ये काकडीचा नि काकडी आणि शिमला मिरची हे दोन पिके निवडली. इंग्लिश कुकुंबर लावल्यानंतर सुरुवातीला खूप चांगले ॲव्हरेज मिळाले. ते करत असताना सुरुवातीला दोन तीन वर्ष शंभर टक्के म्हणजे ॲव्हरेज चांगलं, भरपूर ॲव्हरेज मिळालं. पण नंतर प्रॉब्लेम यायला लागले, ॲव्हरेज भेटत नव्हतं, झाडं पिवळी पडत होती, स्कॉर्चिंग येत होते, फळं वाकडी तिकडी यायची आणि हे सगळं होत असताना आता काय करावं, ॲव्हरेज तर काय भेटत नाही. Corteva कंपनीचे प्रतिनिधींची माझी भेट झाली आणि त्यांनी झाडं उपटून बघितल्यावर सांगितलं की तुमच्या मुळ्यांना गाठी आहेत. आणि त्यांनी मला सांगितले की आपल्याकडे सॅलिब्रो नावाचं एक औषध आहे, त्याने मी फक्त मित्र किडींना काही न होता बाकीच्या तुमच्या निमॅटोडच्या गाठी नष्ट होतील आणि रिझल्ट भेटेल. तर ठीक आहे म्हटलं, आता इतके वेळा इतके वेळा बघितलं आहे तर एकदा परत प्रयोग करून बघायला हरकत नाही. मग मी लागवड करायच्या आधी त्यांनी मला डोस दिला, झिरो पॉईंट एक एम एल प्रति झाड दोनशे मिली पाण्यामध्ये वापरून आणि त्याचा ड्रेंचिंग करून आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी रोपांची लागवड केली. आणि Corteva कंपनीचं जे औषध वापरलं सॅलिब्रो, त्याचे रिझल्ट एक नंबर आले. निमॅटोड नष्ट झाला, निमॅटोड एकदम म्हणजे नाहीच्या प्रमाणात निमॅटोड आहे. तर हिरवीगार एकदम रोपे आणि काकडीचे ॲव्हरेज आज ऐंशी दिवस झाले. हे औषध वापरायला वापरल्यानंतर आपल्या शेतात निमॅटोड येणार नाही याची मला खात्री पटली आणि त्यामुळे मी आता यापुढे पूर्णपणे माझ्या पूर्ण शेतामध्ये निमॅटोडसाठी आपले सॅलिब्रो जे औषध आहे हे वापरेल आणि इतर शेतकऱ्यांनीही हे औषध वापरायला हरकत नाही, हरकत नाही म्हणण्यापेक्षा वापरायलाच पाहिजे आणि प्रोटेक्टेड शेतीमध्ये यायला पाहिजे. सॅलिब्रो, मुळे जोमदार तर पीक जोमदार.